आज आपण थोडासा वेगळा आणि खूप जास्त टेस्टी अगदी झटपट होणारा नाश्ता कसा बनवायचा हे पाहणार आहेत. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नाश्ता बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला अर्धा कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धा कप बारीक रवा घ्यायचा. बारीक रवा नसेल तर जाडा रवा मिक्सरला थोडासा फिरवून घ्यायचा. लगेच त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि छोट्या चमच्याने अर्धा चमचा जिरे घालायचे. नाश्ता एकदम छान टेस्टी लागण्यासाठी दोन चमचे दही घालायचे त्याच्यामध्ये आणि तुम्हाला जर दही नसलं घालायचं, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. आणि आता घातलेलं साहित्य अगोदर हाताने चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि लगेच त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. हे पीठ आपल्याला जास्त पातळ मळायचं नाही, थोडंसं घट्टसरच असं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान थोडं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. मस्त असं पीठ मळून झालेलं आहे आणि पहा जास्त पातळ मळलेलं नाही आणि जास्त घट्ट सुद्धा नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर ह्याच्यावरती आता झाकण ठेवायचं आणि फक्त पाच ते सहा मिनिटं पीठ भिजू द्यायचं. तर सहा मिनिटं मी ह्याच्यावरती झाकण ठेवलेलं आणि पीठ भिजू दिलेलं. तर लगेच आता ह्याचा आपण नाश्ता बनवायला घेऊया. अगोदर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पिठातलं थोडंसं पीठ असं काढून घ्यायचं आणि हे पहा अशा पद्धतीने आपल्याला नाश्ता बनवून घ्यायचा आहे. नाश्ता बनवताना हे पीठ हाताला बिलकुल चिटकत नाही, पण आपण नंतर हा नाश्ता उकडून घेणार आहेत, त्यामुळे हाताला थोडं थोडं तेल लावून नाश्ता बनवून घ्यायचा. म्हणजे जेव्हा आपण हे नाश्ता उकडायला ठेवतो त्यावेळेस एक दुसऱ्याला हे चिटकणार नाही, त्यामुळे थोडं थोडं हाताला तेल लावायचं आणि हे पहा अशा पद्धतीने नाश्ता बनवून घ्यायचा. सारखं सारखं तोच तोच नाश्ता खाऊन जर कंटाळा आला तर कधीतरी तुम्ही हा नाश्ता नक्की बनवून बघा. अगदी झटपट बनवून होतो कमी साहित्यामध्ये आणि खूप छान लागतो खायला, सगळ्यांना आवडतो. तर तुम्ही एक वेळा तरी नक्की ट्राय करा. तर हे पहा मी सगळा नाश्ता इथं बनवून घेतलेला आहे आणि असं चाळणीत ठेवलेलं आहे. चाळणीला अगोदर तेल लावून घ्यायचं. तर लगेच आता हा नाश्ता आपण उकडायला ठेवूया. कढईमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि त्याच्यात एखादं स्टँड असेल तर स्टँड ठेवायचं किंवा एखादी अशी प्लेट पालथी ठेवायची. प्लेटवरती चाळणी ठेवायची आणि वरून झाकण ठेवून फक्त नऊ ते दहा मिनिटं आपल्याला हा नाश्ता उकडून घ्यायचा आहे. मध्यम गॅस ठेवायचा आणि फक्त नऊ ते दहा मिनिटं नाश्ता उकडून घ्यायचा आहे. याच्यापेक्षा जास्त नाश्ता उकडायचा नाही, नाहीतर मऊ राहणार नाही, थोडासा कडक होईल. तर हे पहा इथं मी फक्त दहा मिनिटं नाश्ता उकडून घेतलेला आहे आणि बिलकुल मोठा गॅस केलेला नव्हता, मध्यम गॅसवरच उकडून घेतलेला आहे. तर लगेच इथं मी गॅस बंद करते आणि कढईमधून चाळणी काढून घेऊया.
कढईमधून चाळणी काढून घ्यायची आणि लगेच नाश्ता गरम आहे तोपर्यंत असा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे एक दुसऱ्याला चिटकणार नाही. हाताने नाही जमलं तर एखाद्या चमच्याने तुम्ही नाश्ता मोकळा करून घ्या. तर हे पहा, मी सगळा नाश्ता मोकळा करून घेतलेला आहे आणि बिलकुल एक दुसऱ्याला चिटकला नाही, मस्त असा उकडलेला सुद्धा आहे. तर लगेच आपण हे थोडंसं फ्राय करून घेऊया. त्याच्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं, अर्धा चमचा मोहरी घालायची. जिरे आपण अगोदरच घातलेले आहेत त्यामुळे इथं घालायची गरज नाही. चार पाच कढीपत्त्याचे पानं तोडून घालायचे. कढीपत्त्याचे पानं मी ह्याच्यात घातलेले आहेत पण ते नेमका शूट झाले नाही. मोठ्या चमच्याने एक चमचा तीळ घालायचे आणि हे सगळं थोडंसं तेलात तळू द्यायचं. छान सगळं तळलं की लगेच त्याच्यामध्ये उकडून ठेवलेला नाश्ता घालायचा. परत एक वेळा सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता सगळ्यात शेवटी छोट्या चमच्याने अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं. मीठ इथं जास्त घालायचं नाही, आपण सुरुवातीला पण ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी बारीक कापून थोडीशी ह्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर सुद्धा घालू शकता. माझ्याकडे आज कोथिंबीर नव्हती तर नाही घातली मी. तर पहा, मस्त असा गरमागरम आणि टेस्टी नाश्ता आपला बनवून तयार आहे. बनवायला सोपा आणि खायला खूप टेस्टी लागतो. अगदी झटपट बनवून तयार होतो. तुम्ही हा नाश्ता नारळाच्या चटणीबरोबर किंवा टमाट्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतो. किंवा चहाबरोबर असंच खायला घेतला तरी सुद्धा खूप छानच लागतो. तर मस्त आणि झटपट होणारा नाश्ता असा तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.